विद्यार्थी हेच उद्याचे समाजनिर्माते आहेत, मनाली माने. छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक भवन, कोगनोळी येथे एक प्रेरणादायी व्याख्यान पार पडले. कोगनोळी हायस्कूल व धर्मस्थळ ग्रामीण अभिवृद्धी योजनेच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात प्रमुख वक्त्या मनाली माने यांनी विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीचे महत्त्व पटवून दिले. मनाली माने म्हणाल्या, जीवन म्हणजे एक सुंदर प्रवास आहे. या प्रवासात यशस्वी होण्यासाठी शारीरिक आणि मानसिक आरोग्य अत्यावश्यक आहे. तुम्ही जर व्यसनाच्या जाळ्यात अडकला तर तुमचे स्वप्न, कुटुंब, आरोग्य आणि भविष्य सर्व काही संकटात येईल. मुख्याध्यापक ए पी कुलकर्णी यांनी स्वागत प्रास्ताविकात विद्यार्थ्यांना नशामुक्तीच्या दिशेने प्रेरणा देणारे हे व्याख्यान मोलाचे ठरेल असा विश्वास व्यक्त केला. मनाली माने पुढे म्हणाल्या, प्रत्येक निर्णयात जबाबदारी हवी. मोबाईल, सिगारेट, मद्यपान, तंबाखू यांसारख्या सवयींपासून दूर राहा. नकार देण्याची ताकद तुमच्यात असली पाहिजे. शिक्षण, खेळ, कला, विज्ञान या सर्व क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी शरीर आणि मन स्वच्छ असावे लागते. व्यसनमुक्त युवकच खरे नेतृत्व करू शकतात. सूत्रसंचालन अनिल दावणे यांनी केले. धर्मस्थळ संस्थेचे पदाधिकारी, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर आर कुराडे यांनी आभार मानले.